नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ananta Kale, राहणार चाचेर, तालुका मौदा, जिल्हा नागपूर. पुन्हा एकदा तुमचे स्वागत करत आहोत चला शेती करूया यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला घेऊन आलो आहो ही 2019मध्ये लावलेली माझी बाग आहे सीताफळाची आणि ही जी व्हरायटी आहे GOLDEN व्हरायटी आहे. माझ्या ह्या सीताफळाच्या शेतीमध्ये फ्लावर सेटिंग हा एक मोठा इश्यू मला वाटत आहे. तुम्ही बघू शकता, एकदम मोजके, अगदी बोटावर मोजा जोगते सेटिंग झालेली आहे. आज ऑगस्ट महिना लागलेला आहे. ही रोपे मी पडूळ साहेबाकडून आणली होती आणि ते म्हणतात त्यांच्या भागात सेटिंगला काहीच प्रॉब्लेम जात नाही. बाग बघाल तर एकदम सुंदर क्वालिटीची बाग आहे. पानाची क्वालिटी बघा तुम्ही, झाडाची क्वालिटी बघा. पण विदर्भासाठी सेटिंग हा एक मोठा इश्यू मला इथं वाटत आहे, कारण का इथं आमच्याकडे आतापर्यंत महिनाभर जवळजवळ पाऊस कंटिन्यू होता आणि त्यामुळे कदाचित सेटिंग झालेली नसेल. मागच्या वर्षीसुद्धा एक हलक्या स्वरूपात सेटिंग झाली होती, पण ती पण सुद्धा ऑगस्ट महिन्याच्या नंतरच. याच्यात गावरानी सीताफळाला जी आहे ते छान, माझ्याकडे त्याचेसुद्धा 4-5 झाडं आहेत आणि त्या झाडामध्ये छान सेटिंग झाली आहे. शेतकरी मित्रांनो, लागवडीपूर्वी आपली जमीन, आपलं वातावरण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच लागवड, सीताफळाची लागवड करा असं मी सांगेन सगळ्यांना. आपल्या भागात ही निराशा नाही, मी पुन्हा एक वर्ष ट्राय करणारच आहो. होऊ शकते दरवर्षी निसर्गाचे एक से एक चॅलेंज शेतकऱ्याला सहन करावं लागतात. मागच्या वर्षीसुद्धा असाच कंटिन्यू पाऊस असल्यामुळे जून नव्हे पण जुलै महिना आणि ऑगस्ट महिना कंटिन्यू पाऊस होता. यावर्षीसुद्धा पावसानं अजिबात सोडलेलं नाही आहे. आजही 2 दिवस झाले तर थोडा पाऊस कमी झाला आहे आणि आज आपण इथं फवारणी घेतली आहे. त्या फवारणीमध्ये बोरॉन टिल्ट आणि MI सिट्रा जे इंडिया ॲग्रो कंपनीचे आहे, त्याच्यासोबतच ॲग्रो पॉवर म्हणून एक त्यांचा प्रॉडक्ट आहे, तो घेतलेला आहे आणि त्याचे काय रिझल्ट येतात या 8 दिवसामध्ये आपल्याला कळेलच आणि त्याच्यासुद्धा मी नक्कीच व्हिडिओ टाकेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चला शेती करूया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.